नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे माझ्या दादाकडे. मोठे वडिलाचा मुलगा आहे माझा बंटी दादा, त्यांच्याकडे आम्हाला सत्यनारायण पूजेसाठी बोलावलं आहे. तर आम्ही निघालेले आहे त्यांच्याकडे जायला. तर चला मित्रांनो, मी दाखवते माझा दादा कोणता तो, आणि चला आपण आता निघ. हे बघा, इथे आमची गार्गी पण तयार झालेली आहे. तर गार्गी, आपण कुठे चाललो?
बंटी मामा के घर.
खूप दिवसापासून गार्गीची इच्छा होती बंटी मामाकडे चल. शेवटी तो मुहूर्त निघाला आणि दादानी आम्हाला दिले इन्व्हिटेशन. तर चला आपण निघूया आता. हाय कुहू पिहू,
ठीक है, वो उतना डाल दीजिए। हाँ चलो ना।
काय चालू आहे वहिनी?
स्वयंपाक सुरू आहे बाबा.
चल चल
इथे टाका ना.
ओम कृष्णाय स्वाहा. नीचे उतर जाओ सब लोग, नीचे उतरो.
नीचे उतर. घे, इथे टाका.
खड़े होकर के भले डालो, लेकिन नीचे उतर के डालो बेटा। चलिए, ओम गणपतये स्वाहा, ओम गौर्याय स्वाहा, ओम सरस्वत्यै स्वाहा, ओम विद्याधराय स्वाहा, ओम विकटाय स्वाहा.
स्वाहा, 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 त्याच्यातच टाका.
स्वाहा बोलो जोर से.
स्वाहा,
ओम धन्वंतराय स्वाहा, ओम लंबोदराय स्वाहा, ओम कृष्णाय स्वाहा, ओम सत्यनारायणाय स्वाहा, ओम मधुसूदनाय स्वाहा, ओम धन्वंतराय स्वाहा.
स्वाहा, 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 स्वाहा,
बस बेटा, पापा की थाली.
अशोक.
फॅन बंद करून टाकलो. हा हा फॅन बंद ठेव, खिडकी पूर्ण उघडू दे. आणि बेडरूम.
महादेवा,
अंधन को आंख देत, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देत, निर्धन को माया. जय गणेश जय गणेश
जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, भगवन का भोग लगे संत करे सेवा.
जय
गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
दीनन की लाज
भवानी चेतन मंदार माला कपाल काय कपाल माला शिवशंकराय, दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय
नमामि. नमः शिवाय.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुर्सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव।
माता पिता तमेव बंधु सखा.
अच्युतं केशवं राम नारायण। मेरा प्रसाद खा लेना उसको।
कुछ
क्लास कीजिए।
हाँ, यहाँ से हाँ
अब ले रहो ले रहो ले रही है अभी। ओम या ओम मंत्री मंत्री आइनम भक्तिनम श्रेष्ठ रामाय प्रस्तुतम मया देव कृतं समय आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वरम्। ओम यान्तु देवगणा पूजा मादाय माम की इष्ट काम समृद्ध्यार्थं पुनरागमनाय च गच्छ स्वर्गं ब्रह्माशयो हुतासना। थोड़ा सा अग्नि छोड़ दीजिए चावल अग्नि में थोड़ा सा चावल को चावल को हिला दो, चावल को थोड़ा सा पूरा छोड़ दो चावल भैया हल्का सा थोड़ा अग्नि को भी हिला दो।
हम्म
बस बस। हमको नहीं मालूम था ड्यूटी जाना है कसकी हाँ सर
पंडित जी गाँव नहीं जाए, गाँव
हे घे, ती.
ये इधर बार आपके साथ मैं उद्घाटन उद्घाटन कराने गया था गाँव का।
नहीं नहीं, टाकली आई थी
हम्म।
जराचे त्यांनी बाकी काट लागला काट.
देखो मेरे बंटी मामा का घर
अरे बंटी मामा का घर
और ऊपर बच्चे भी है।
टेरिस.
और ये पहली बार ऐसा झाड़ देखी हूँ, देखो लंबे पे लंबा, देखो।
अगं ते अशोकाचं झाड आहे.
अशोकात मतलब
अशोकाचं म्हणून झाडाचं नाव आहे ते.
हम्म
वर आहे टेरिस.
ये है मामा. आइए जल्दी आओ.
अरे वा, टेरिस मस्त केलं मोठं जात. छान प्रोग्राम होऊ शकते इथे. हे छान झालंय काय टेरिस. चल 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 खाली चल, चलो.
अच्छा, म्हणजे द्यायला उजव्या पायाने, डाव्या पायानेच मस्त लागते.
तू बस, तू बस, तुला काही इश्यू नाही.
ते उचलून घे.
चलो.
वहिनीने आम्हाला दिलेलं आहे असं सुंदरसं गिफ्ट. हे गार्गीला, हे मला आणि हे गार्गीच्या पप्पाला. So thank you so much वहिनी फॉर ब्युटिफुल गिफ्ट आणि तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे आम्हाला आज हा स्वाशीन ब्राह्मण बनण्याचा मौका मिळाला. So thank you so much दादा अँड वहिनी.